पंचवीस जुलै रोजी महाराष्ट्रातील उरण येथे एक धक्कादायक घटना घडली. या ठिकाणी एका बावीस वर्षीय मुलीची निर्मम हत्या करण्यात आली. तिला दगडाने ठेचून आणि सुरीने भोसकून तिची हत्या करण्यात आली होती. या ठिकाणी राहणारी पीडित मुलगी आपल्या मित्राला भेटायला इथे आली होती पंचवीस तारखेला संध्याकाळी. मात्र ज्या वेळेला ती भेटायला येत होती त्यावेळेला तिने तिच्या मित्रांशी बोलणं केलं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की तिला कुठच्या तरी गोष्टीची भीती वाटते. मात्र ती जेव्हा घरी परतली नाही तेव्हा संध्याकाळी तिच्या मित्राने जाऊन तिच्या घरच्यांना ही गोष्ट सांगितली आणि घरच्यांनी त्यानंतर उरण पोलीस स्टेशनमध्ये तिचा तिची तिचा बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवली, ज्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. मात्र पोलिसांचा तपास त्यावेळेला थांबला जेव्हा सत्तावीस तारखेला पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी त्या मुलीचा मृतदेह या ठिकाणीच सापडला. घरच्यांना संशय आहे की दोन हजार एकोणीसला एका पॉक्सो अंतर्गत त्यांनी एका मुलावर गुन्हा नोंदवला होता आणि तोच मुलगा असू शकतो या हत्येमागे, असं घरच्यांचा संशय आहे आणि पोलीस सुद्धा त्याच अनुषंगाने तपास करत आहे. पोलिसांनी चार टीम्स बनवल्या आहेत, ज्यापैकी एक टीम सध्या कर्नाटकमध्ये आहे, जे त्या मुलाचं गाव सांगितलं जात आहे. कॅमेरामॅन नितीन वर्णेसह दीपेश त्रिपाठी, Mumbai Tak, उरण.